काम 25 आहे बोलते, काम 25. हे बघ वरात काय रे बाण कवरी मोठी आहे बघ, हे बघ.
वरत नाही.
या या या. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहोत. तर आज आल्या मी खाडीवर. खाडीवर म्हणजे शकरने माझा मित्र आहे शक्कर, ते दरवर्षी खाडी घेतात. तर नागल्याला आलो खाडीवर, ही खाडी घेतात उघडी, मग पुढं समुद्र आहे तिथं तुम्हाला दाखवतो. तर शकरने बोलवलं आहे कारण की बोक्षी मांडले करते ये कोलबी फिट पडते. तर आल्यावर बघू किती कोलबी पडते. आणि बोक्षी मांडले या मी दरवाजा खोलला आहे. शकरचा पण चॅनल आहे. तर हे शकरने मला बोलवलं आहे, आज काम 25 आहे.
आज काम 25 करू मावऱ्याना.
तर याचा पण चॅनल आहे शकर fishing vlog, तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन या व्हिडिओच्या खाली, तर जाऊन नक्की चॅनल सबस्क्राईब करा. नवनवीन अशा व्हिडिओ बघायला भेटतील माशांच्या. फिट मावरा भरते, कारण की रोज रोज मावरा भरते.
हे बघ उघडीला बोक्षी मंडी आहे ना.
बोक्षी मांडले ना, बोक्षी मांडले. आता कारली का दाखवू किती मावरा पडते तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काका उतरायला लागले आता बोक्षी काढायला, बघू
काय असं नसेल ते.
असल असल भेटल ते, असल नसल भेटल, काय कोलबी बिलबी भेटल ती बघू. जिंदगी तेरे नाम. किती परलाय मावरा बघू. काम 25 आहे बोलते, काम 25.
चला तैला घेऊन तिकडे गेलो.
शकर पण रेडी आहे. <laughs> त्याला घे नाही शकर. काम 25. नुसती कोलबी, कोलबी ना न्यूट. शकरने आणले पोतली, आता पोतली त्या घेऊन ये सगळा. इथं आम्ही साफ करू नंतर. मी नाही उतरणार, भिजलो का वैताग येईल. जिंदगी तेरे नाम.
ला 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 ला. हा.
मोबाईल घे ना, मी पण व्हिडिओ बनवा का शॉर्ट व्हिडिओ. तिथं आहे बघ रिक्षा मध्ये. कॅमेरा चालू कर असा मोबाईलचा. मोबाईल.
चालेल चालेल, शॉर्ट व्हिडिओ पण काढू. चल तुझी ये ना बस का. चॅनलला सबस्क्राईब करा शेखरचे, लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये. लवकरात लवकर चॅनल मोनेटाईज करायचं आहे. नवीन नवीन रोज मावरा बघायला भेटल.
आता कोलबी भेटेल बघ.
तर कोलबे आले फेट, काम फेट आहे. ला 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 ला.
काम फीस. बघ.
काम फीस बाबा, काय कोलबे आहे, दणकेच आहे बाबा, खतरनाक गेम आहे.
एकाला नंबर पाहिजे
बघ.
हे बघ.
10 जणांचं ना नावा पाहिजे.
खतरनाक काम.
काम फिट आहे, कोलबी काय मोठे आहे.
माझ्याकडे कोणता नंबर आहे?
हे बघ ना, एक एक कोलबी कवरी मोठे आहे. काम फेड आहे बघ. पहिलाच उचलला यो निवटा. हे बघ निवटा,
बाहेर निघलो बघ.
यो बोय.
त्याला भेट ना तिथं जरा.
बघ ते.
हे बघ, काम पीड आहे.
थांब, मी असं
हे बघ, निस्ती कोलबी ना कोलबी.
वला जाऊ थांब, निघूच चरलो वरती, तुझाच फोन आलाय.
हे बघ,
अरे
काय सांगतो?
त्या कक्कड फोन करते ना, बोरके फोन करतोय.
डेंजर काम आहे. <coughs> तर आवडा कचरा होता ना, आपल्याला कोलबी भेटले. काम 25. कोलबी कवरी मोठी आहे बघ. हे बघ, या या या. <laughs> सगळा सडा माल आहे, डेंजर माल आहे ह्यो बाबा.
ताजा.
ताजा.
अजून एक उचलायचे आहे, 2-3 उचल, हां 2-3 उचलल्या ना बघू किती भेटते. आवरीत तर याच्या आवरी भेटले, बाकी किती भेटते बघू. डबल बांधून ठेवले बोक्षी, थोडे टायमान डबल उचलू. आता दुसरा उचला लावलाय दुसऱ्यांदा, पहिली उचलली तेवढी आवरी भेटली. आता बघू किती भेटतंय. काका गेलाय खाली. कचरा जाम येते, कचरा, मच्छर पण फिट आहे.
ये ना मग
आले वाटतं, आले बोई मासा आले आणि बोई मासा. हा काम 25 झालाय. <laughs> काम 25 झालंय आता, पण फिट परदे वाटते. ते ताईला द्यायचे आहे शक्करचे, ताई आली ना त्याच्या, ते बघ काम 25 झाले. अजून पाखरले बघ बॉक्सी, काम फिट झालाय. कचरा पण फिट आहे, मावरा पण फिट आहे. आता दरवाजा बंद केला शेखरने,
इकडे येतो ना तरी पण किस्मत आहे बघ.
तरी पण भिजतास. तर संध्याकाळच्या डबल ठेवलाय पाणी जास्ती. दाखा बघ वरती बघू आता.
बघ कोलबी.
कोळबी फिट काम फिट भरलाय बोई मसाले.
पाणी पाणी
हे बघ वरास काय रे
साईडला कर, साईडला कर. वरत नाही, रावस आहे तो.
वरत नाही राव.
बाण, हा रावस.
रावस मासा साईडला कर.
हे बघ रावस भेटलाय, रावस काम 25.
गारका मित्र बघ करवाला, हे बघ करवाला पडलं बघ.
हे बघ करवालो भेटलं.
ते आहे ना सगळं. ती कोलबी किती मग
आता मिक्स मावर आलाय सगळा.
कोलबी पण भारी आहे ना.
कोलबी पण फिट आलंय मोठी. बोई मासं काम 25 झालंय.
काम 25 झालाय.
आता निसू चला <laughs> मग दाखवतो किती भेटते. अख्खा टब्बर वाढली. तर आवरा भेटलाय शेख मावरा मिक्स
कोलबी दाखव जरा.
कोलबी नको, कोलबी त्यांना चालवले.
ना. कोलबी आवरी भेटली बघ.
टाक थोडा टाकाय ना कोलबी.
एक माती दे म्हणा तुला, घे ना म्हणा.
बघ
देश मग त्याला कितीच मागते तो.
तर शेखरनी घराने याला मला पण थोडी कोलबी दिली भाजीला. बघू शकता मावरवाला बसलाय आपल्या.
मावरा विकायला चला.
आता चाललो आम्ही त्याच्या घरी, ताईला द्यायचे कोलबी, ताई आली त्याची. तर चला घरा. हे बघ कसं मोठा मोठा मावरा. अजून ते काय नाही, अजून बाकी आहे एंडिंग दाखवतो तुम्हाला. त्याचे पण ब्लॉगला चॅनलला सबस्क्राईब करा, बघा भेटेल मावरा. तर इथंच व्हिडिओ एंड करता हो. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.